तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't वरी, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 star pest control services.
नमस्कार, मी श्रावणी दळवी. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. महाड तालुक्यात समाज मंदिराची भिंत कोसळून 3 कामगार जखमी, जखमींना खासगी रुग्णालयात दाखल. 3 ऑक्टोबर रोजी रायगड रोपवे राहणार बंद. जागतिक वारसा जतन समिती भेटीसाठी रोपवे बंद. रोपवे व्यवस्थापकांकडून पर्यटकांसाठी माहिती. रत्नागिरीत भव्य रॅलीचे आयोजन, शासकीय रक्तपेढी मार्फत जनजागृती, विद्यार्थी तसेच आरोग्य कर्मचाऱ्यांचा सहभाग. आणि तळा येथे भजन स्पर्धा उत्साहात संपन्न. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजन, 26 भजनी मंडळाचा उत्स्फूर्त प्रतिसाद. आता पाहूया सविस्तर वृत्त. उदरनिर्वाहासाठी प्रत्येक जण प्रयत्न करत असतात. महाड तालुक्यातील शेलटोली खैराट आदिवासी वाडी या ठिकाणी 15 वर्षे जुनी समाज मंदिराची इमारत आहे. या समाज मंदिरामध्ये 2 दिवसांपूर्वी मोलमजुरी करणारे कुटुंब वस्तीला आले होते. सकाळी झोपेत असताना अचानक समाज मंदिराची भिंत कोसळली. यामध्ये 2 महिला आणि एक 4 वर्षीय बालक गंभीर जखमी झालाय. आदिवासी वाडीवरील लोकांनी या जखमींना खासगी वाहनातून महाडमधील एका खासगी रुग्णालयात दाखल केले. जखमींमध्ये गुजारी इंद्रजीत ठाकूर वय वर्षे 19, जुली राजपूत ठाकूर वय वर्षे 20 या 2 महिलांसह भाग्य राजपूत ठाकूर वय वर्षे 4 असे 3 जण जखमी झाले असून पुढील उपचाराकरिता पुढे पाठवण्यात येणार आहे, असे महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांनी सांगितले. जखमी झालेल्या कामगारांच्या संदर्भात महाड शहरामध्ये शंका कुशंका चर्चेला उधाण आले आहेत.
पडली.
हा, 6 वाजता.
कोण कोण होते बरोबर?
नाही, पोरगी आत झोपलेली होती.
हां.
सून आणि पोरग बाळ्या झोपलेले होते आणि मी बाहेर वाई चाय बनवलेला इथेच ना चाय बनवायला बसली, ते पोरगी रडत रडत पळायला लागली. हे पोरगी, हा, हे मुलगी रडायला लागली.
हं. हं.
आई भीत बघ कधी मी उठून आली तर सगळीच भीत नुसती झोपलेला होतं ना, मग तिंचच वरती गेले, मग तिचा हात ओढून मी अशी बाहेर निघले.
किती जण होते?
3 जण.
कामाच्या शोधामध्ये माणसं आली होती, तर आम्ही म्हटलं 2-4 दिवस राहा इथं, तुम्ही आता आले होते मग बाकी तुमच्या गावाला जा किंवा कामाला जा कुठे. तर ते इथं बाहेर राहत होते, तर काही लोकं आतमध्ये झोपले, त्यांना ते भिंत कोसळल्यामुळे त्यांना मार लागलेला आहे. ते आम्ही रुग्णालयात त्यांना आपल्या ग्रामपंचायतीमार्फत त्यांना दाखल केले.
किती वाजता झाली घटना?
घटना सदर आम्ही झोपेतच होतो, 6:15, 6:30च्या दरम्यान झाले असेल.
स्वराज्याची राजधानी म्हणून ओळख असलेल्या किल्ले रायगडावर कित्येक वर्ष शिवभक्त व पर्यटकांसाठी ये जा करण्यासाठी रोपवेची व्यवस्था केली असताना दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी किल्ले रायगड येथे जागतिक वारसा जतन समितीचे प्रतिनिधी भेट देणार असल्यामुळे शासन आदेशानुसार रायगड रोपवे दुपारी 2 वाजेपर्यंत पर्यटकांसाठी बंद राहणार आहे, असे रोपवेचे व्यवस्थापक राजेंद्र खातू यांच्याकडून सांगण्यात आले आहे. परंतु किल्ले रायगडावरील रोपवे प्रत्येक वेळी कोणत्या ना कोणत्या कारणासाठी बंद ठेवल्यामुळे येणारे पर्यटक आणि शिवभक्तांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. आगामी काळात नवरात्र, दसरा, दिवाळी सण उत्सव आहेत. 3 ऑक्टोबर रोजी देवीची घटस्थापना आहे. तसेच पुढील काळात निवडणुकीची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. डॉल्बी डीजेला सुप्रीम कोर्टाची बंदी घातली आहे, त्यामुळे कोणतीही शासकीय परवानगी मिळत नाहीये. त्यामुळे या उत्सवात अशा गोष्टी वापरण्याचे टाळावे. पारंपरिक वाद्य ही आपली संस्कृती आहे, त्या संस्कृतीचे जतन करणे फार आवश्यक आहे. डीजेमुळे आपल्या संस्कृतीचे अवमान होत आहे. डीजेचा आवाज आणि गाणी त्यापेक्षा लेझिम, ढोल ताशे, नगारे आदी पारंपरिक वाद्यांचा नवरात्र मंडळाने जास्तीत जास्त वापर करावा, जेणेकरून कुठल्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. तसेच सण उत्सवात पारंपरिक वाद्यांचा वापर करून संस्कृतीचे जतन होईल, असे पोलीस निरीक्षक देविदास मुडपे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले. म्हसळा तालुका शेतकरी उत्पादक कंपनीची तिसरी वार्षिक सर्वसाधारण सभा ज्युनियर कॉलेज म्हसळा येथे मोठ्या उत्साहात पार पडली आहे. सभेचे उद्घाटक म्हणून राजीव विरोधी पक्षनेते तथा अध्यक्ष ॲडव्होकेट राजीव साबळे, तर सभेच्या अध्यक्षस्थानी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य तथा भाजपा रायगड जिल्हा सरचिटणीस माननीय प्रशांत शिंदे यांनी कामकाज पाहिले. म्हसळा तालुक्यातील स्थलांतरित होत असलेल्या तरुण शेतकरी बांधवांना आपल्या गावातच शेतीच्या माध्यमातून विविध रोजगार व उत्पन्नाची साधने निर्माण करण्याकरिता कंपनीचे चेअरमन निलेश मांदाडकर यांच्या कुशल नेतृत्वाखाली सर्व संचालक मंडळ काम करत असल्याचे कंपनीचे मुख्य प्रवर्तक श्री निलेश थोरे यांनी सांगितले. तालुक्यातील खरसई, सुरई, सावरबू, निगडी, कांदळवाडा, ठाकरोली, सांगवड, चिरगाव, गोंडघर, बनोटी, काळसुरी, वारळ, मेंदडी, देवघरकोंड येथील ग्रामस्थ व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांना विविध योजनांची माहिती देण्यात आली. त्याचप्रमाणे कंपनीच्या सभेच्या अजेंड्यानुसार कार्यवाही करण्यात आली होती.
लांजा तालुक्यातील विवली येथे शिवसेना उबाठा गटाला जोरदार धक्का बसला असून विवली केळंबे ग्रुप ग्रामपंचायतीच्या आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यांनी रत्नसिंधू योजनेचे सदस्य किरण सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केलाय. हा पक्षप्रवेश कार्यक्रम आज मंगळवारी विवली येथे पार पडलाय. किरण सामंत यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत विवली आणि केळंब गावच्या पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी शिवसेना पक्षात प्रवेश केलाय. यावेळी किरण सामंत आगे बढो हम तुम्हारे साथ है च्या जोरदार घोषणा दिल्या आहेत. यावेळी किरण सामंत आगे बढो हम तुम्हारे साथ है च्या जोरदार घोषणा देण्यात आल्या. यावेळी केळंबे विवली ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य कैलास खानविलकर, माजी सरपंच व सदस्य विजय खानविलकर, माजी शाखा प्रमुख अनंत गुरव, माजी सरपंच दीपक जठार, माजी सरपंच सुगंधा जठार, माजी सरपंच व सदस्य जयश्री गुरव, वाडी प्रमुख अनिल चव्हाण, दशरथ चव्हाण, शरद चव्हाण, प्रदीप खानविलकर, संजय वालकर यांच्यासहित शेकडो ग्रामस्थांनी पदाधिकाऱ्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केलाय.
वर विश्वास ठेवून आम्ही आज शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहोत. विवली आणि केळंबे गावचे सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, माजी शाखा प्रमुख आणि विवली सोसायटीचे सर्व सदस्य आणि अध्यक्ष. केळंबे आणि विवली गावामध्ये आजपर्यंत विकास व्हावा पाहिजे तसा झालेला नाही. भैयाशेठच्या माध्यमातून याच्यापुढे यापेक्षा चांगल्या प्रकारे विकास होईल अशी आम्हाला आशा वाटते. म्हणून या आशेपोटीच आम्ही भैयाशेठकडे आलेलो आहोत. आणि
आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही सगळे गावातले, विवली गावातले असेल किंवा केळंबे गावातील असेल, ते आम्ही सर्व त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना सहकार्य करायचं ठरवलेलं आहे आणि त्यांच्याबरोबर राहणार आहे शेवटपर्यंत. आणि जेवढ्यात जास्तीत जास्त आम्ही त्यांना सपोर्ट करण्याचा प्रयत्न होईल तेवढा करण्याचा प्रयत्न करणार आहे.
नक्कीच काल रात्री मुंबई गोवा महामार्गावर 7:30 ते 8च्या दरम्यान क्वालिटीवाडी येथे दोन वाहने रस्त्याच्या साईडला उभी होती, परंतु त्या वाहनांच्या मागे कोणत्याही प्रकारचे लाईट किंवा इंडिकेटर सुरू नसल्याकारणाने मागून भरधाव वेगाने लोखंडी कॉईल घेऊन येणारा ट्रेलर ट्रकच्या मागच्या बाजूला आदळल्याने हा अपघात झालाय. यावर असलेली लोखंडी कॉईलचे लॉक तुटून ती ड्रायव्हरच्या केबिनवर आदळल्याने आतमध्ये असलेल्या ट्रेलर ड्रायव्हरचा जागीच मृत्यू झालाय. या दरम्यान सर्वात पुढे असलेला कोणता तरी अज्ञात वाहन घटना घडल्याक्षणी तिथून निघून गेल्याचे समजते. ही घटना वडखळ पोलीस स्टेशनला समजताच घटनास्थळी नागोठणे पोलीस व वडखळ पोलीस स्टेशनचे पोलीस घटनास्थळी दाखल होऊन मदत कार्य सुरू करून त्वरित येथे झालेली ट्रॅफिक सुरळीत करण्यात आली. या ॲक्सिडेंटची नोंद वडखळ पोलीस स्टेशनला करण्यात आली, अशी माहिती वडखळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांढरे फोनद्वारे दिले आहे.
राष्ट्रीय ऐच्छिक रक्तदाता दिनाचे औचित्य साधून जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या रक्तपेढी विभागामार्फत आज जनजागृती रॅली काढण्यात आली आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय ते ST stand इथपर्यंत ही रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थी तसेच सिव्हिल हॉस्पिटलमधील कर्मचारी व अधिकारी वर्ग सहभागी झाला होता. या रॅलीमध्ये शालेय विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन जनजागृती करताना दिसत होते. रत्नागिरीमध्ये दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी अभ्यंकर कुलकर्णी महाविद्यालय येथे रत्नागिरी जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धामध्ये नवभारत हायस्कूल व ज्युनियर कॉलेज भरणे येथील खेळाडूंनी उत्तम कामगिरी करत सर्व खेळाडूंचे अभिनंदन खेड तालुका कबड्डी असोसिएशन अध्यक्ष सतीश चिकणे, उपाध्यक्ष महेश भोसले व कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेड मुंबई संचालित नवभारत हायस्कूल व ज्युनियर कॉलेज भरणे चे अध्यक्ष भीमा गोवळकर, सचिव advocate Daphale, school committee chairman Dattashet Baikar, प्राचार्य सोनवलकर, उपप्राचार्य सकपाळ मॅडम, पर्यवेक्षक देवकाते सर, सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकडून सर्व खेळाडू तसेच क्रीडा शिक्षक बेंद्रे सर, आशुतोष साळुंखे, मोरे सर सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. खेड तालुक्यातील महिला व बाल विकास अंतर्गत अंगणवाडी विभागामार्फत बीट शिव पोषण आहार महिला राष्ट्रीय पोषण अभियान शिव बीटच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमांमध्ये विविध खाद्यपदार्थ बनवून त्या खाद्यपदार्थांची माहिती सर्वांना देण्यात आली आहे. विविध सांस्कृतिक कार्यक्रम महिला व बाल विकास कल्याणच्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी सांस्कृतिक सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली आहेत. या कार्यक्रमाला बीट शिवच्या सुपरवायझर सौ सुजाता मातले, सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस, असगणी गावच्या सरपंच सौ संजना बुरटे तसेच ग्रामपंचायत सदस्य व असंख्य लहान थोर गावकरी उपस्थित होते. तळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस व सुनील तटकरे युवा प्रतिष्ठान यांच्यातर्फे तळा तालुका मर्यादित भजन स्पर्धाचे आयोजन सोमवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी मंगल कार्यालय तळा येथे करण्यात आले होते. या स्पर्धेत तालुक्यातील 26 भजन मंडळाने सहभाग घेतला होता. या स्पर्धेत प्रथम क्रमांक ओमसाई भजन मंडळ मांदाड 15,001 रुपये सन्मान चिन्ह व संगीत पेटी. द्वितीय क्रमांक मुरलीधर भजन मंडळ रहाटवाडी 10,001 रुपये सन्मान चिन्ह आणि पखवाज. तर तृतीय क्रमांक गायक सुभाष मुंडे मुंड्याची वाडी 5,001 रुपये सन्मान चिन्ह व तबला. तर चतुर्थ क्रमांक जय गणेश भजन मंडळ फोडलवाडी 4,001 रुपये सन्मान चिन्ह आणि तबला. त्याचबरोबर सर्व सहभागी भजन मंडळांना 3,001 रुपये व सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी वरदा सुनील तटकरे, नगराध्यक्ष माधुरी घोलप, उपनगराध्यक्ष चंद्रकांत रोडे, सर्व नगरसेवक यांसह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भक्त झाले दंग.
दंग नामाच्या कीर्तनी, भक्त झाले दंग दंग, कीर्तनात नाचे देव सखा पांडुरंग, कीर्तनात नाचे देव सखा पांडुरंग, कीर्तनात नाचे देव सखा पांडुरंग.
बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा माझे कोकण.